जिनिंग परिसरातील फटाके विक्रीवर नागरिकांची चिंता. नमस्कार, आपण पाहत आहे My india news channel. मुख्य संपादक सिद्धार्थ जमदाडे, सहसंपादक आदिल शेख. दिग्रस शहरातील जिनिंग परिसरात सध्या फटाके विक्रीची दुकाने सुरू आहेत. या परिसरात नागरिकांची मोठी गर्दी असून जवळच मंदिर, हॉस्पिटल आणि रहिवासी बस्त्या आहेत. अशा ठिकाणी स्फोटक पदार्थाची विक्री अत्यंत धोकादायक ठरू शकते, अशी चिंता नागरिकांनी व्यक्त केली आहे. मोहम्मद शाफिक मोहम्मद हाजीब यांनी प्रशासनाकडे विनंती केली आहे की सर्व दुकानदारांनी अग्निशामक विभाग व प्रशासनाकडून आवश्यक परवानगी घेतली आहे का, याची तातडीने चौकशी करावी. परवानगी नसलेल्या दुकानांवर तात्काळ कारवाई करून दुकाने बंद केली जावी, असे ते सांगत आहेत. सातच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी फटाके विक्रीची दुकाने गावाबाहेर हलवण्याचे आदेश देण्यात यावेत, अशीही मागणी त्यांनी केली आहे. याबाबत झालेल्या कारवाईचा अहवाल अर्जदारास कळविण्यात यावा, असे आवाहन त्यांनी प्रशासनाला केले आहे.